परिवारचा हक्काचा सण आहे. आम्ही या सणाची, ह्या दिवसाची आतुरतेनं वर्षभर वाट बघत असतो, प्लॅन करत असतो. सुद्धा वेध लागलेत त्याचे, करूया, लवकरच करूया.
त्यामुळे यंदाच्या इयर एंडिंगला काहीतरी धमाका होईल सिनेमा.
इतक्यात सांगणं खूप लवकर आहे. काही झालं दया आहे की आज एवढं मोठं यश मिळते आणि आज इतके मोठे मोठे चेहरे, आज एवढे मोठे कलाकार सगळे एका रूफखाली आज तुम्हाला सगळ्यांना भेटत आहेत.
स्टार प्रवाह परिवार 2024 अवॉर्ड फंक्शन आहे आणि माझ्या मते हे दृश्य डोळ्यात टिपण्यासारखं आहे, कारण की हे सगळेजण, ह्या सगळ्यांना एकत्र किंवा या मालिकेत आज महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी because of you.
यश कोणत्याही एका माणसाचं नसतं, संपूर्ण टीमचं यश असतं. त्यामुळे आज इथे जी कोणती माणसं आलेली आहेत ती त्या वाहिनीच्या, त्या कार्यक्रमांच्या प्रेमापोटी आलेली आहेत. त्यामुळे हे आमचं सगळ्यांचं मिळून यश आहे आणि या यशात तुमचाही तेवढाच मोठा भाग आहे.
कसं वाटतंय सर, आपण सगळीकडे बघून आज सगळे एकत्र आलेत, आज एक वेगळा जल्लोष आहे, कारण की या जल्लोषची सतीश म्हणून तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, सगळेजण कधी एकत्र येत आहेत. म्हणजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टीला एकत्र येतात कामाच्या निमित्ताने, पण आज फक्त जल्लोष आणि एकत्र येऊन मजा करायची.
कारण का हा आमचा स्टार प्रवाह परिवारचा हक्काचा सण आहे. आम्ही या सणाची, ह्या दिवसाची आतुरतेनं वर्षभर वाट बघत असतो, प्लॅन करत असतो आणि ह्या दिवशी सगळ्यांनी जर काही वेगळ्या कारणामुळे काही अडचण नसेल तर सगळ्यांनी आवर्जून यायचं असतं. सगळे आवर्जून वेळ काढून अगदी सण असल्यासारखे तुम्ही जर पाहत असाल तर नटून थटून येतात आणि हा आमचा हक्काचा दिवस आहे.
कसं वाटतंय आज सगळीकडे बघून? एक थोडंसं इमोशनल व्हायला होतंय की नाही, कारण की आज ज्या पातळीवर नेऊन ठेवलंय तुम्ही स्टार प्रवाह.
ॲक्च्युली देवाचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण का सगळेच प्रयत्न करत असतात, सगळेच यशस्वी होण्यासाठी काम करत असतात. पण ही देवाची दया आहे की आज एवढं मोठं यश मिळते आणि आज इतके मोठे मोठे चेहरे, आज एवढे मोठे कलाकार सगळे एका रूफखाली आज तुम्हाला सगळ्यांना भेटत आहेत.
बरं, आता सिनेमांकडे थोडंसं दुर्लक्ष झालंय तुमचं, त्यामुळे तिकडे काय आता तुमचं काय पाऊल वगैरे आता झालं, आता हे सेट झालंय, हे नंबर 1 कोणी काढणार नाही, तर नंबर 1 राहणार आहे, महाराष्ट्राची नंबर 1 मालिका.
तुझ्या तोंडात साखर पडो. पण कसं आहे, सिनेमा असू देत किंवा मालिका असू देत, त्याचा क्रिएटिव्ह प्रोसेस तोच असतो. त्यामुळे मी तो क्रिएटिव्ह प्रोसेस एन्जॉय करतोय. जेव्हा असं वाटेल की आता थोडा वेळ काढून चित्रपट बनवायचा तेव्हा तो करीन, पण प्रोसेस तोच असेल. त्यामुळे मी
थिएटर रिकामं रिकामं झालंय सर, तुमचे सिनेमा लागत नाहीयेत.
नाही नाही, छान छान सिनेमे पण येत आहेत. आज आपण बघितलेत की ह्याच वर्षी 3-4 खूप मोठे मोठे चित्रपट आलेले आहेत. त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की करीन.
कारण की तुमचा सिनेमा थिएटर देखील वाट बघतोय,
मला सुद्धा वेध लागलेत त्याचे, करूया, लवकरच करूया.
त्यामुळे यंदाच्या इयर एंडिंगला काहीतरी धमाका होईल सिनेमा.
इतक्यात सांगणं खूप लवकर आहे. काही झालं तर मी नक्की कळवेन.
बरं, एका शब्दात या सोहळ्याकडे जर बघायचं असेल, एक शब्द असेल तर कुठला शब्द असेल?
कुटुंब.
म्हणूनच माझ्या मते आजही नंबर 1 राहिलेली आहे वाहिनी.
Thank you, thank you so much.